बहिरी ससाणा पक्षी आणि नाग यांना प्राणी मित्र ओंकार गावडे यांच्याकडून जीवदान. सावंतवाडी तालुक्यातील नेमळे गावातील सर्पमित्र तथा प्राणीमित्र ओंकार उर्फ ओमी गावडे यांनी घोगळे यांच्या बागेत जखमी अवस्थेत आढळलेला ससाणा आणि नाग आज वनविभागाच्या ताब्यात देऊन त्यांना जीवदान दिले. नेमळे येथील पेशाने शिक्षक असलेले शेतकरी आत्माराम घोगळे यांच्या बागेत ससाणा जखमी अवस्थेत त्यांना दिसला. नेमळे येथील पेशाने शिक्षक असलेले शेतकरी आत्माराम घोगळे यांच्या बागेत ससाणा जखमी अवस्थेत त्यांना दिसला. त्यांनी सर्पमित्र श्री गावडे यांना संपर्क करून याची माहिती दिली. त्याला सुरक्षित ठेवण्याच्या सूचना करून ओंकार गावडे त्या ठिकाणी पोचले. जखमी ससाणाला प्राथमिक उपचार करून सुरक्षित केले. तसेच त्यांनी नाग पकडून नाग व घार यांना आज सकाळी 8:30 वाजता वनविभागाचे वनरक्षक मोहनभाऊ गुटुकडे आणि शिपाई गावडे यांच्याकडे सुपूर्द केले. ओंकार गावडे हे खाजगी हॉस्पिटलला आरोग्य क्षेत्रात कार्यरत असून त्यांना निसर्गाबद्दल तसेच प्राण्यांबद्दल प्रेम दयाभावना असल्यामुळे ते सतत प्राण्यांच्या रक्षणासाठी कार्य करत असतात. आपल्या पुढील पिढीला निसर्गाचा आणि निसर्ग संपत्तीचा सहवास अनुभवता यावा, तसेच निसर्ग वाचला तर मानव वाचेल या उद्देशाने त्यांनी हे कार्य चालू ठेवले आहे. दरम्यान आपल्या परिसरात अथवा घरात साप किंवा अन्य प्राणी पक्षी आढळल्यास वनविभाग किंवा जवळच्या प्राणी मित्रास पाचारण करून निसर्ग वाचवण्यासाठी हातभार लावावा, असे आवाहन ओंकार गावडे यांनी या निमित्ताने केले आहे.